और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
हा, लाईव्ह हो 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 वोटिंग करू दे मग टाक. तिथे स्लिप शूट कर, स्लिप स्लिप शूट कर.
ते थांबणार आहे.
अरे, पुढे स्लिप शूट करा ना.
हा हा, तुझं झूम येतो मध्ये.
हॅलो हॅलो, हो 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 वोटिंग कर करून आल्यावर बोलतात वोटिंग करतायत ते, जस्ट आले, करतो.
सुरू झालं इंजिन आपलं, करू बंद माझं.
देखील आपल्या कुटुंबासह या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता, रविंद्र चव्हाण यांच्या पत्नी आणि यांच्या मुली हे देखील यांच्या सोबत आहेत आणि आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावण्यासाठी या केंद्रावरती, जोशी स्कूल या केंद्रावरती ते आलेले पाहायला मिळत आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी.
आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या आज निवडणुकीसाठी मतदान आहे. आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामधल्या निवडणुका यांचा प्रचार हा आम्ही सर्वांनी केला. आम्हाला पूर्ण खात्री आहे की एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये युतीचाच महापौर बसेल, कारण जे युतीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जे काम गेल्या वर्षभरामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे यश हे महायुतीला नक्की मिळेल.
सर, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात कल्याण डोंबिवलीत बिन- बिनविरोध निवडणुका या झाल्या होत्या, त्यामुळे त्यामुळे जे मतदारांवर निरुत्साह होता, मात्र आता मतदान मोठ्या प्रमाणात मतदार खाली उतरले दिसते, याबद्दल काय सांगाल?
हे मतदार डोंबिवलीमधील मतदार अत्यंत सुज्ञ असा मतदार असतो आणि सकाळीच सर्वजणांना मतदान लवकरात लवकर करण्याच्या गेल्या वर्षानुवर्षाच्या सवयी आहेत आणि शतप्रतिशत मतदान व्हावं हे गेल्या वर्षानुवर्ष या म पूर्णच्या पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये एक प्रथा आणि परंपरा आहे. त्यामुळे सकाळी सकाळी मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या
आपण जर बघितलं तर एका एका ठिकाणी मैत्रीपूर्वक लढत होती, मात्र त्याला गालबोट लागलंय, याबद्दल आपलं मत?
आहेत. खरं तर असं होणं हे योग्य नव्हतं असं मला वाटतं. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवरती प्रशासनाच्या माध्यमातून आळा आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.